श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, तुमचे पैसे सतत खर्च होत आहेत, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची सेव्हिंग होत नाही आहे, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपले पैसे हे खर्च होत आहेत किंवा आपल्या घरामध्ये आजारपण मागे लागलेली आहेत, आपल्या घरामध्ये वाद विवाद, क्लेश, भांडणे जास्तीत जास्त प्रमाणात वाढू लागलेले आहेत. तर अशी जर परिस्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय या ठिकाणी करायचा आहे. वास्तुशास्त्रामध्ये बरेचसे उपाय आपल्याला दिले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार आपण जर काही उपाय, काही बदल आपल्या घरामध्ये केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये जी काही अडचण आहे, समस्या आहे, त्या पूर्ण समूळ नष्ट होऊ लागतात. तर आपल्याला ह्या ठिकाणी उपाय काय करायचा आहे, तर वास्तुशास्त्रानुसार आपल्याला मिठाचा एक अतिशय छोटासा परंतु अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये प्रभावशाली ठरतो, ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदाच होणार आहे. तर हा मिठाचा उपाय आपण कधी करायचा आहे, कसा करायचा आहे, त्याचबरोबर मिठाचा असा कोणता उपाय प्रभावी असा फायदा आपल्याला होणार आहे, या संदर्भात सर्व माहिती आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला मिठाचा असा कुठला उपाय आहे तो करायचा आहे तुमच्या घरासाठी आणि तुमच्या घरामधील जे काही अडचण आहे, जी काही समस्या आहे, जे काही A to Z problems आहेत त्या तुम्हाला तुमच्या घरातून, तुमच्या आयुष्यातून समूळपणे नष्ट करायच्या आहेत, हे नक्कीच तुम्हाला समजेल. परंतु तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी असेच जेव्हा नवनवीन माहितीचे व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा ते सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, ही आपल्या घराची जी चौकट असते त्या चौकटीतून सकारात्मक ऊर्जा त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये येणे जाण्याचे जे मुख्य स्रोत आहे ते आपलं घराचा मुख्य दरवाजा असतो. आपल्या घरामध्ये जर मुख्य दरवाजातून आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा स्रोत प्रवेश करत असेल तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये असंख्य प्रमाणात अडचणी, संकट येऊ लागतात आणि ह्या सर्वांचा आपल्या आर्थिक परिस्थितीवरती विपरीत असा परिणाम होऊ लागतो. अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात आणि आपल्या घरातल्यांच्या आनंदांवरती नक्कीच विरजण देखील होऊ लागते. मग अशा वेळी अनेक प्रकारचे उपाय करून, तोडगे करून झालेले असतात, तरी देखील या संकटातून बाहेर कसे पडायचे आहे हे मार्ग आपल्याला अजिबात सापडत नसतात आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढू लागते.
त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती, आपल्या घरातील जे व्यक्ती राहत आहेत त्यांचं आरोग्य सर्व काही खालावून जाते. आणि या सर्व अडचणींमुळे, संकटांमुळे आपलं मानसिक स्थैर्यता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अशांतताही वाढू लागते. तर अशा वेळी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये मिठाचा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला गेलेला आहे. मीठ हे फक्त जेवणापुरती मर्यादित नव्हे, म्हणजे फक्त मिठाने आपल्या जेवणाला जशी स्वाद येते त्याचबरोबर मिठामुळे अनेक शक्तिशाली ऊर्जा प्रकट करण्याची प्रचंड प्रमाणात त्याच्यामध्ये सामर्थ्य देखील आहे. समुद्रमंथनामधून माता महालक्ष्मी बरोबरच मीठ देखील समुद्रमंथनामधून उत्पन्न झालेले होते. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, आपल्या घरामध्ये एखादे लहान मूल असेल, ते सतत चिडचिड करत असेल, त्याला सतत रडू वगैरे येत असेल किंवा काहीही कारणामुळे त्याला नजर दोष वगैरे झालेली असेल, तर आपल्या आजी, आई अगदी आपल्याला हे आठवत असेल की लहानपणी त्या मुलांना मीठ मोहरी घेऊन त्या मुलांची नजर काढत असत. तर त्याचप्रमाणे आपण देखील आपल्या घराची नजर काढणे अत्यंत आवश्यक असते. म्हणूनच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ म्हणजे मुख्य दरवाजाच्या जवळ आपल्याला मीठ ठेवायचे आहे. आता हे मीठ आपण ज्या वेळेस मुख्य दरवाजाच्या ठिकाणी ठेवतो तेव्हा कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि ज्या वेळेस आपल्या घरात कोणत्याही प्रकारचं नकारात्मक वाईब्स आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही तेव्हा आपल्या घरातील जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती वाढत जाऊ लागते. आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी, आपल्या घरातील वातावरण छान, शुद्ध, शुभ आणि आनंददायी राहावं म्हणून आपल्याला मिठाचा हा प्रयोग कशा प्रकारे करायचा आहे तो आता पाहूया. वास्तुशास्त्रानुसार कोणतीही ऊर्जा, जी काही ऊर्जा आहे ती थेट आपल्या घरातून, मुख्य द्वारातून आपल्या घरामध्ये येते आणि आपल्या घरातील व्यक्तींच्या जीवनावरती त्याचा ठोस असा प्रभाव आपल्याला जाणवू लागतो. त्या ऊर्जेचा पूर्णपणे परिणाम त्या व्यक्तींवरती होऊ लागतो. आपल्या घरातील जी मेन चौकट म्हणजे मुख्य दरवाजा हा असा भाग आहे ज्या ठिकाणाहून फक्त व्यक्तीच नव्हे आपल्या घरामध्ये ये जा करत आहेत, तर ह्या ठिकाणाहून अनेक प्रकारची कोणत्याही प्रकारची शक्ती, बाधा, ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. मग आपण आपल्या घरामध्ये छान सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी, आपल्या दारामध्ये छान सकारात्मकता वाटण्यासाठी आपण नेहमी आपल्या दाराभोवती रांगोळी काढत असतो. सकाळी आपल्या दाराभोवती पाण्याचा सडा आपण नक्कीच घालत असतो. आपले अंगण, दार आपण नेहमी स्वच्छ ठेवत असतो आणि असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. त्याच्यामुळे आपल्या घरातील आनंदीमय वातावरण होऊ लागते. घरातील व्यक्ती एकमेकांबरोबर छान वागू लागतात, त्यांच्यामध्ये एकोपा निर्माण होऊ लागतो आणि प्रेम भावना देखील निर्माण होऊ लागते. ह्याच्यामुळे आर्थिक स्थैर्यता देखील आपल्या घराची बदलू लागते. या उलट जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असेल तर मात्र त्याचे परिणाम हे आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींवरती नक्की होऊ लागतात. पैसा यावेळेस आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही, त्याच्यामुळे मानसिक ताणतणाव निर्माण होतो. घरामध्ये नेहमी अशांतता जाणवते. अनेक वेळा कठोर परिश्रम करून देखील म्हणावी तशी बचत होऊ शकत नाही. अनावश्यक खर्च त्यांची प्रगती होऊच देत नाही. याशिवाय नकारात्मक ऊर्जा ही आरोग्याच्या समस्या देखील निर्माण करू शकते. ही परिस्थिती टाळण्यासाठी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती एक सोपा आणि प्रभावी असा उपाय करता येतो. मीठ, विशेषतः सेंधव मीठ ही घरातील ऊर्जा संतुलित करण्याचे महत्त्वाचे काम हे मीठ करत असते आणि योग्यरित्या वापरल्यास नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहता येते. तर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजे आपल्या दारामध्ये, अंगणामध्ये आपल्याला मिठाचे पाणी शिंपडायचे आहे. असे केल्यामुळे मिठाच्या पाण्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी काही आहे साचून राहिलेली असते ती पूर्णपणे नष्ट होऊन जाते. त्याचबरोबर आणखीन एक उपाय म्हणजे आपण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी ऊर्जा शक्ती येऊ नये म्हणून आपल्या घराच्या बाहेर जे आपण डोरमेट ठेवत असतो त्या डोरमेटच्या खाली आपण सेंधव मिठाचे तुकडे आपण आपल्या घराच्या बाहेरच्या डोरमेटच्या खाली एका कागदामध्ये बांधून ठेवायची आहे, म्हणजे कागदाची पुडी करून ते डोरमेटच्या खाली ठेवायची आहे. हे मीठ ठेवल्यामुळे घरात प्रवेश करणारी कोणतीही नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवतं. जेव्हा केव्हा एखादी व्यक्ती घरामध्ये प्रवेश करते तेव्हा हे मीठ अदृश्यपणे ऊर्जा संतुलन स्थापित करते आणि नकारात्मक प्रवाह दूर ठेवते. आपण जे हे डोरमेटच्या खाली मीठ ठेवलेले आहे ते दर 10 दिवसांनी आपण चेंज करायचे आहे. मीठ हे प्रचंड प्रमाणामध्ये गुणकारी असे आहे. मिठामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सकारात्मक लहरी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये येऊ लागतात आणि जी काही नकारात्मक आपल्या घरामध्ये, आपल्या दारामध्ये आहे ते पूर्णपणे समूळ नष्ट करण्यास मदत करत असते. हा उपाय जो आहे हा वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. तुमचा जर वास्तुशास्त्रावरती विशेष अशी विश्वास असेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून पहा आणि याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्या. हल्लीच्या काळामध्ये सर्वांच्या घरामध्ये टॉयलेट, बाथरूम हे एकत्र आहेत. त्याच्यामुळे देखील आपल्या घरामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह वाईब्स निर्माण होऊ लागतात. त्याच्यामुळे खडे मीठ, सेंधव मीठ आपण बाथरूममध्ये देखील एका काचेच्या बाउलमध्ये, काचेच्या वाटीमध्ये नक्कीच आपण ठेवायचे असते. असे केल्यामुळे जी काही बाथरूममध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते, ज्या नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होत असतात, तर ते आपण त्या ठिकाणी काचेच्या वाटीमध्ये सेंधव मीठ ठेवल्यामुळे त्या पूर्ण ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत ते पूर्ण मीठ शोषून घेतं आणि ते आपल्या घरामध्ये काहीही कोणत्याही प्रकारे नकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये राहू देत नाही. आपल्याला फक्त एवढेच करायचे असते की आपण फक्त 10-10 दिवसांनी आपण जे काही मीठ ठेवलेले आहे ते आपल्याला प्रत्येक 10 दिवसांनी बदलायचे असते. आपण सर्वांनाच जर आपल्या घरातील इतर व्यक्तींची देखील प्रगती व्हावी असे वाटत असेल तर प्रत्येकाने अगदी प्रामाणिक कष्ट मेहनत करणे हे आवश्यकच आहे. कारण प्रामाणिक कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय आपल्याला कोणतीही गोष्ट मिळत नाही. परंतु आपले मनोबल टिकून राहण्यासाठी, आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार, चांगले विचार येण्यासाठी अशा उपायांची मदत आपण नक्कीच करू शकतो. अर्थात कष्टाशिवाय कोणताही पर्याय नाही, परंतु आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळणे देखील अत्यंत आवश्यक आहे. म्हणून असे छोटे छोटे उपाय आपण नक्की करायचे आहे आणि आपल्या घराची, आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती ही आपण स्वतः वाढवायची आहे. हे उपाय करण्यासाठी आपल्याला काही विशेष अशी सेवा साधना करण्याची देखील गरज लागत नाही. त्याचबरोबर काही मोठ्या प्रमाणात खर्च देखील आपल्याला करावा लागत नाही. तर मित्रांनो, नक्की तुम्ही हा उपाय आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या उन्नतीसाठी हा उपाय सर्वांनी करा आणि याचे सकारात्मक फायदे, लाभ तुम्ही स्वतःसाठी आणि तुमच्या परिवारासाठी नक्की मिळवून घ्या. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाकाल.